हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण सुंदर अशी बोटनेक ची डिझाईन करणार आहोत. बॅक साईडला हे आपलं मेन कापड आहे, हे आता अस्तर आहे. या अस्तरवर आपण बॅक साईड कट करून घेऊया ब्लाऊजची. तर खालून एक लाईन टाकून घ्यायची आहे. आता पूर्ण उंची आहे साडे चौदा, मी एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडे पंधरावर खून केली आहे. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला, बोट नेकसाठी शोल्डर घ्यायचं आहे चौतीस साई छत्तीस साईजला सात इंचचं आणि मुंडाही सात इंचचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. नऊ आपला छा चौथा भाग येतो तो टाकून घेतला आहे. एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतली आहे, लाईन टाकून करून घ्यायची आहे त्या. त्याच्यानंतर बघा ही पण आपली फिटिंग ला लाईन आहे आणि ही एक्स्ट्रा मार्जिनची. आता मुंड्याला बघा पुढून आपण एक बा मधल्या साईडला अर्धा इंच घेऊन अशी तिरकस लाईन करून घ्यायची आहे आणि तो पुढची जी लाईन आहे तिथून आपल्याला एक इंच याप्रमाणे व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे एक इंच घेऊन मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण ही बॅक साईड कट करून घेऊया. आता हे मेन कापडवर पण ही बॅक साईड मी कट करून घेतली आहे. आता आपण बोटनेकच्या गळ्याला आकार देऊन घेऊया. तर बघा मी गळ्याची रुंदी घेतली आहे चार बोटनेकची आणि उंची घेतली आहे साडेचार, कारण अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे त्याच्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला आहे. त्याच्यानंतर हा बॉक्स तयार करून घेतला आहे. त्याच्यानंतर आता गोल असा बोटनेक गळ्याला आकार देऊन घेतला आहे. हे आपलं बोटनेक ब्लाऊज झालं आहे. आता या आपण <clears throat> हे जॉईन करून घेऊया मेन कापडला, याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. खालून डायरेक्ट कमरपट्टी नाही लावणार आहे, तर म्हणून मी अर्धा इंचवर डायरेक्ट अर्धा इंच का जागा सोडून टिप टाकून घेणार आहे. खालचा कपडा ओढला जाणार नाही किंवा चून पडणार नाही, असं व्यवस्थित लावायचं आहे. त्याच्यानंतर पेन्सिलच्या साहाय्याने आपल्याला अशी खूण करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून गोलाकार आपण शिलाई टाकून घेणार आहोत. खालचा कपडा व्यवस्थित हाताळायचा आहे, म्हणजे आपलं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज यायला हवं म्हणून. आता बघा आपण याप्रमाणे मेन कापड हे कापून घ्यायचं आहे. आपलं अस्तरला तर मेन गळा आपण कट केलेलाच आहे. सो छोटे छोटे नॉचेस टाकून घ्यायचे.
आता आपण ही बोटनेकची साईड पलटी करून घेणार आहोत, जेणेकरून सीधी साईड आपल्यासमोर येईल याप्रमाणे. आता आपण जिथं टीप आहे तिथं आपण असं नखाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण ही टीप टाकून घेऊया गळ्याला दाब टीप. मी अस्तरच्या साईडने दाब टीप टाकते, त्याच्यामुळे फिनिशिंगमध्ये दिसते, जेणेकरून अस्तर त्या साईडला दिसत नाही. आणि इथे आपण काही लेस पण नाही लावणार आहोत, त्याच्यामुळे फिनिशिंगमध्येच टीप वगैरे येऊ द्या. खालून पण एक टीप टाकून घेणार आहोत.
तकलीफ के लिए माफ करना, मेरे एक रिश्तेदार को गलतफहमी की वजह से माधापुर पुलिस ने गिरफ्तार किया है। वो बीच सड़क पर उसकी बेइज्जती कर
आता मेन कापड अस्तर हे मेन कापडला पूर्ण पॅक करून घेणार आहोत बॅक साईड.
भीष्मा ऑर्गेनिक्स के बारे में
या साईडला पण व्यवस्थित
हमारी लगन और मेहनत को कई इंटरनेशनल अवार्ड से
खालचा कपडा नीट सरळ करत करत हे टीप टाकून घ्यायचे आहे.
ऐसा प्लान बनाया है कि जो दुनिया में किसी कंपनी
आता एक्स्ट्रा जो आपला शिलाई व मेन कापड आहे तो कापून घेऊन घेणार आहोत आपण.
और हमारे किसान भाइयों को इन केमिकल्स से कितना नुकसान उठाना पड़ा है ये भी हम जानते हैं। इसलिए भीष्मा ऑर्गेनिक्स की तरफ से
हे आपलं बोटनेकचं ब्लाऊज तयार झालं आहे. आता याचा मध्ये काढून घेणार आहोत आणि एक पट्टीच्या साहाय्याने लाईन करून घेणार आहोत. इथं आपण टक्स बॅक साईडचे टक्स डिझाईन बोटनेकची डिझाईन झाली त्याच्यानंतर टाकणार आहोत कंप्लीट ब्लाऊज झाल्यावर. तर आता मी कॅनव्हास घेतलेला आहे, व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. तो साधारण आठ इंच आणि उंचीचा आणि पाच इंच रुंदीचा असे डबल घडी घेतली आहे. एक इंच मी याप्रमाणे खून केली आहे आणि याप्रमाणे गळ्याला आकार देऊन घेत आहे.
कंपनी को कौन संभालेगा, जनता को बताइए।
नेक्स्ट सीईओ आपका अनाउंस करेंगे सर।
जल्द ही हमारी कंपनी भीष्मा ऑर्गेनिक्स की पचासवीं सालगिरह है, मैं उस वक्त बता दूंगा। सर, अगला सीईओ कौन होगा? कोई भी हो सकता है।
याप्रमाणे गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर बघा आपण बाहेरून एक इंच आपल्याला असं कॅनव्हास आहे त्याच्या बाहेरून एक जो गळ्याला आकार दिला आहे त्याच्या बाहेरून एक इंच आपल्याला कॅनव्हासला आकार देऊन घ्यायचा आहे आणि काय ते कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एवढ्याच कॅनव्हास वर आता मधला जो भाग आहे तो कापून घ्यायचा आहे.
कंपनी में आपका स्वागत है।
आजकल लोगों को हर चीज फटाफट चाहिए होती है. लोग अब टेस्ट मैच नहीं देखते क्योंकि बहुत वक्त
आता आपला गळा हा कॅनव्हासवर तयार झाला आहे, तो आपण कापडवर ठेवून घेऊया. तुम्ही याला प्रेसही करू शकतात, नाही तर शिलाईनही मारू शकता. प्रेस केलं तर तुम्हाला सांभाळायला सोपं जाईल. तर हा बघा बाहेरून जे आहे तिथून आम्ही ही टिप टाकून घेते. हे
मैं समझाता हूँ. हमारी कंपनी किसानों को
ही बोटनेकवर डिझाईन करण्याची अगदी सोपी पद्धत आहे ही कॅनव्हास लावूनची.
के लिए पहले डोज से लेकर आखिरी डोज तक सारे केमिकल्स मिलेंगे.
एक्स्ट्रा जो कापड आहे तो काढून घ्यायचा आहे.
केमिकल्स और उनके साथ
अर्धा एक इंच कापड ठेवायचं आहे आपल्याला.
जो पैदावार और कमाई दोनों बढ़ाएंगे. यूं समझ लीजिए कि साठ दिन में
त्या कापडला असे छोटे छोटे नॉचेस करून घ्यायचे आहेत.
दिन में तैयार हो जाएगी.
असे कट मारल्याने काय होते, कापड उघडी पडत नाही आणि हे वाळायला आपल्याला सोपं जातं.
फसल और आमदनी कम समय ज्यादा मुनाफा. वंडरफुल. लेकिन हार्मोनल केमिकल्स का इस्तेमाल खेती के लिए खतरनाक है. प्रॉब्लम परमिशन देगी? आखिरकार ये एक बिजनेस है और बिजनेस फायदे के लिए होता है. तुम्हारा क्या फायदा, मेरा क्या फायदा. मेरा यही प्रस्ताव हमारे मंत्री जी को बहुत पसंद आया है. परमिशन
बोटनेकचे ब्लाऊज आता खूप ट्रेडिंगमध्ये आहे ते बोटनेकचे ब्लाऊज, आणि खूप प्रोफेशनल वाटते हे ब्लाऊज शिवल्यानंतर.
आजकल लोग भीष्मा कंपनी प्रॉब्लम कर सकती है. भीष्मा हमारी प्रॉब्लम बने उससे पहले हम लोग भीष्मा की प्रॉब्लम बन जाएंगे. ऑर्गेनिक फसल की जगह ये प्रोडक्ट
आता आपण जिथे लाईन केली मध्यवर्ती असं हे ठेवून घ्यायचं आहे. हा जो कॅनव्हासचा कापड आहे तो आपल्यावरती जो बोटनेक आहे त्याच्यावरती येणार नाही याची काळजी घ्यायची. टाचनपिना व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हा गळा सरकायला नको, तिरकस व्हायला नको. त्याच्यामुळे अगदी मध्यभागी यायला पाहिजे. कुठे गुढी दिसत असेल तर टाचनपिना परत काढून परत लावा. आपण स्वतः पहिले कन्फर्म होऊन घ्याय व्हायचं, मगच हे जॉईन करायचा हा गळा शिलाई मारून. बघा जे कॅनव्हास आहे त्याच्या बा वर नाही मारायची टीप, त्याच्या बाहेरून आपल्याला ही टीप टाकायची आहे. अगदी कॅनव्हासला लावून ही शिलाई टाकत जायची आहे याप्रमाणे.
इस चश्मे से थ्री डी सिनेमा नहीं दिखता. अगर हमने
काळजी घ्यायची, खाली गुढी पडायला नको,
तुमने क्या सोचा
आता गळ्याला फिनिशिंग येणार नाही.
तो किसी को मराने की जरूरत नहीं. एक काम करो, किसी पब्लिक प्रोग्राम में मेरी
टाचनपिना काढून घेतल्या आहेत मी. आता आपण हे ह्या पेन्सिलने मी जसं खून दाखवते दिसत असेल तुम्हाला त्याप्रमाणे आपण जी शिलाई टाकली त्याच्या तेवढ्या अंतरावर ते पेन्सिलने खून केली तिथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे गळा.
लोगों का उस सर मैं नटवर के पास हुआ था.
मेरे अंदर क्वालिटी बहुत सारी है। दरअसल मैंने पहले आपसे ये बात छुपाई थी, लेकिन आज आपको बता रहा हूँ क्योंकि आपको क्वालिफिकेशन नहीं क्वालिटी पसंद है ना। जय गुड मॉर्निंग सर। मेरे बेटे ने बॉम्बे यूनिवर्सिटी से पोस्ट ग्रेजुएट किया है, वो साइंस में संभाल सकते हैं। Morning sir.
आता आपण हा खाली पलटी करून घ्या. बघा हा पलटी करून घेतला आहे मी. आता आपण याला पण गळ्याच्या आजूबाजूला दाबटीप टाकायची. दाबटीप टाकताना एक करायचं आहे, दोरा तुटायला नको, फिनिशिंगमध्ये एक सारखी शिलाई ही जायला पाहिजे जायला पाहिजे.
भीष्मा भीष्मा सर
बघा गळ्याचे कोणा हा निघत निघालेला नाही व्यवस्थित, तो मी सुईच्या सहाय्याने हळूवार काढून घेते आहे
वो चाहते हैं तुम उन्हें सर। ओ अच्छा।
याप्रमाणे.
करता क्या तू? मीम्स बनाता हूँ सर। मतलब? मतलब हैदराबाद, सिकंदराबाद, दीवानाबाद, सिंगल्स लाइफ जिंदाबाद, ऐसे पोस्टर्स बनाकर सोशल मीडिया पर डालता हूँ। और आपको पता है, बेस्ट मीम क्रिएटर का अवार्ड भी मिल चुका है मुझे। ये तो ऐसे फुदक के बोलता जैसे इसे परम भी कल अपने
काळजीपूर्वक इथे एक एक टिप टाकायची आहे
दरअसल ये
एक लाईनमध्ये.
कृपया एक महीने के लिए मेडिकल स्टेशन में हाजिरी लगानी पड़ेगी। डिसिप्लिन।
ही डिझाईन करताना खूप फिनिशिंगमध्ये करायची आहे. तर आता हे आपला गळा पॅच झालेला आहे बोटनेकचा. आता आपण त्याला थोडी छोटीशी डिझाईन करणार आहोत. बघा ही मी पट्टी घेतली आठ इंच आणि अडीच इंचची, त्याची अशी टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला.
पुलिस स्टेशन में
हे मी साडीचा कापड घेतलेला आहे.
माइंड your phone. बिना गूगल ही चाय देना। जी सर। क्या जी, मुझसे टेबल साफ करवाओगे? पहले ही दिन तेरे को इतना मुश्किल काम थोड़ी ना देंगे रे।
चारी कोपऱ्यांना नॉचेस टाकून घेतले आहे. कापड वेगवेगळे करून घ्यायचं आहे हातातनं आणि असं याप्रमाणे कातरच्या साहाय्याने छोटासा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे खालचं कापड यायला नको. मग ह्या असं या व्हिडिओमध्ये दिसते त्याच्याप्रमाणे तुम्हाला ते उलटं करून घ्यायचं आहे. आतील कपडावरती करून घ्यायचा आहे आणि जे शिलाईंचं आहे ते मध्ये जाईल.
मुझे कोई लड़की
हे आपल्याला अगदी नाजूकसे असे छोटेसे बो तयार करायचे आहेत डिझाईनसाठी.
अपनी आदतें बदल। तो कौन सी लड़की मुझे भाव देगी?
क्या कही है?
तेरी पढ़ाई कब की खत्म हो गई, लेकिन नौकरी की चिंता नहीं है।
आपले हे दोन बो तयार झाले आहेत. चार पदरी सुई दोरा घेतला आहे, त्याच्याप्रमाणे ही बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे सुईच्या सुई दोऱ्याने ही असे आपल्याला टाके टाकून घ्यायचे आहे. याप्रमाणे ते आपला बो तयार होईल.
और
तुम्ही व्हिडिओ सविस्तर बघितला तर तुम्हाला एक एक गोष्टी मी इथे या व्हिडिओत सविस्तर सांगितलेल्या आहेत. तर बघा, हे मी छोटासा स्टोन आहे जो शिवून लावण्याचा आहे, तो स्टोन मी इथे सुई दोऱ्याने लावून घेते आहे. हे कुठेही तुम्हाला टेलरिंग मटेरियलच्या दुकानांवर भेटतात, जे बटन म्हटलं जातं हे बट पण हे स्टोन आहे तो छोटासा.
मवाली या आवारा, कल वही लोग
तर बघा, हे दोन बो तयार झाले आहेत. आता आपण बॅक साईडचे आपले टक्स टाकायचे राहिले ते टक्स टाकून घेते मी
पान बेचने वाला इंसान नहीं सीएम बन सकता है।
कितने भी डायलॉग्स हैं, तेरे बारे में मेरी राय नहीं बदलेगी।
राय भी तो वक्त के साथ साथ वो भी बदल जाएगी।
याप्रमाणे.
सुबह नौ बजे की स्कूल की घंटी बच्चों को पसंद नहीं आती, लेकिन वही घंटी
बघा, आता हे जे दोन बो केले ते मी ह्याप्रमाणे ठेवून घेते आणि सुई दोऱ्याने पॅक करून घेते.
बस बच्चों की राय बदल।
ठीक है, मुझे जिम खाने में छोड़ दे और सीधा थाने निकल।
ओके।
बघा, सुई दोऱ्याने पॅक झाले आहे. तर बघा, आजची माझी ही बोटनेकची डिझाईन रेडी झाली आहे. तुम्ही हा व्हिडिओ सविस्तर बघितला असेलच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईकही करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअरही करा. तुम्ही ब्लाऊज शिवत नसाल पण तुम्ही जिथं ब्लाऊज शिवता त्यांना हा व्हिडिओ दाखवून, ही डिझाईन दाखवून तुम्ही हे असं ब्लाऊज पण शिवू शकता. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि बोट नेक संबंधी काही माहिती हवी असेल तेही मला कमेंट करून सांगा. तर भेटू चला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.